नवी मुंबईमधून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामुळे एकच खळबळ उडाली आहे. येथील उरण पोलिसांनी एका 25 वर्षीय महिलेला आणि तिच्या 35 वर्षीय प्रियकराविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. महिलेने तिच्या 6 वर्षीय मुलाला प्रियकराबरोबरचे खाजगी क्षण रेकॉर्ड करण्यास भाग पाडले, असा ठपका ठेवण्यात आला आहे. याबाबत पनवेल सत्र न्यायालयाने दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले आहेत. यामध्ये महिलेने तिच्या प्रियकराविरोधात बलात्कार केल्याची तक्रार पोलिसांकडे दाखल केली आहे. त्यामुळे तिने हे मुद्दाम केले की ते खरे आहे याबाबत पोलीस तपास करत आहेत. याबाबत एक व्हिडिओ कोर्टात पुरावा म्हणून सादर करण्यात आला. दरम्यान कोर्टाने या महिलेला व्हिडिओ कोणी शूट केला आहे याबाबत विचारले. नंतर महिलेने हा व्हिडिओ तिच्या मुलाने शूट केल्याचे सांगितले. याबाबत मुलाने काकांच्या, महिलेच्या प्रियकराच्या सांगण्यावरून मी हा व्हिडिओ शूट केला असं सांगितले. हा व्हिडिओ अश्लील होता. यामध्ये नको त्या अवस्थेत चित्रीकरण आहेत. कोर्टामध्ये आरोपीला जामीन देण्यासंदर्भातील याचिकेची सुनावणी सुरू असताना हा खुलासा झाला. त्यानंतर कोर्टाने पोलिसांना या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच पुढील तपास करण्याचे आदेश देखील दिले आहेत. तसेच तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. या महिलेच्या पतीने तिला आणि तिच्या मुलाला 6 महिन्यांपूर्वी सोडून दिल्याची माहिती समोर आली आहे. लहान मुलाला लैंगिक संबंध ठेवत असल्याचा व्हिडिओ शूट करायला लावल्याप्रकरणी सदर महिला आणि तिच्या प्रियकराविरुद्ध लैंगिक गुन्ह्यांपासून मुलांचे संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.